श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती ज्यावेळेस एखादा भक्त करत असतो तर सर्वांचीच भक्ती स्वामींपर्यंत पोहोचते किंवा सर्वांना श्री स्वामी समर्थ त्यांची प्रचिती किंवा ते आहेत सूक्ष्म स्वरूपामध्ये याची प्रचिती सर्वांनाच येत असते असे नाही. काही खूप चांगली भाग्यवंत भक्त असे असतात की त्यांना श्री स्वामी समर्थ आहेत किंवा त्यांना श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव येत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा सत्य अनुभव हा अशाच पद्धतीने आहे आणि हा अनुभव एका ताईंचा आहे. ताईंनी हा अनुभव आपल्या सर्वांबरोबर शेअर केलेला आहे. चला तर त्या ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग, नमस्कार. मला श्री स्वामी समर्थांची मी लहानपणापासून भक्त आहे. मी ज्या वेळेस माझं लग्न झालं तेव्हापासून देखील श्री स्वामी समर्थांची भक्ती करते. लग्न झाल्यानंतर माझ्या घरातील लोक देखील मला कधीही म्हणाले नाहीत की तुम्ही स्वामींची भक्ती करू नका. जशी मी स्वामींची भक्ती लग्न झाल्यानंतर देखील करत होते आणि माझी भक्ती पाहून माझे घरातील माझे मिस्टर देखील श्री स्वामी समर्थांची भक्ती करू लागले. श्री स्वामी समर्थांची भक्ती आम्ही दोघेही मनापासून करत होतो. स्वामी हे आमच्या दोघांवरही प्रसन्न आहेत असं आम्हाला सरळ सरळ दिसत होतं. कधीही आमच्यावर एखादी अडचण आली, दुःख आले, संकट आले तर स्वामी सदैव आम्हाला त्यातून अलगद बाहेर काढायचे. कधी कधी जर एखादं दुःख मोठं असेल तर त्यामध्ये हिंमत द्यायचे त्या दुःखातून बाहेर निघण्यासाठी. स्वामी सदैव माझ्या बरोबर आहेत, परंतु स्वामींनी कधीच मला दर्शन दिलं नाही. मला स्वामींना पाहायचं होतं, तर मला स्वामींना पाहण्यासाठी मी ठरवलं की आपण अक्कलकोटला जाऊया आणि अक्कलकोटला गेल्यानंतर आपण स्वामींचं दर्शन घेऊया. परंतु काय व्हायचं की ज्यावेळेस मी ठरवायचे, माझे मिस्टर ठरवायचे एखादी गाडी की आपण मुलं आणि आपण सर्वजणच अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाऊया, तर प्रत्येक वेळी काही ना काही अडचण ही सतत यायची. असं म्हणतात ना की अक्कलकोटला जाण्यासाठी देखील स्वामींनी बोलवावं लागतं. आणि मी सतत स्वामींना म्हणायचे की स्वामी मला तुम्ही बोलवा, मला अक्कलकोटला यायचंय, मला तुमचं दर्शन घ्यायचंय, अक्कलकोट येथे जाऊन तुम्ही कसे दिसता हे मला पाहायचं आहे, असे मी सतत स्वामींना विनवायचे. परंतु स्वामी जेव्हा ठरवतील तेव्हाच आपण अक्कलकोटला जाऊ शकतो.
हे मला देखील माहीत होतं. आणि मी ज्या ज्या वेळेस स्वामींना अक्कलकोटला जाण्यासाठी तयारी करायची, कधी कधी तर असं व्हायचं की एखादी गाडी ठरवायचो आणि आम्ही निघणार त्यावेळेस काही ना काही अडचण ही नक्कीच यायची आणि आमचं रहित व्हायचं. तर असं सतत खूप वेळा झालं. आणि एकदा तर काय झालं की गाडी ठरवली, आमची संपूर्ण तयारी झाली. तयारी झाल्यानंतर मी स्वामींच्या आवडीचा पदार्थ बनवला. आमची संपूर्ण तयारी, आम्ही बॅग वगैरे भरली आणि आम्ही गाडीत बसणार, तेवढ्यात सासूबाईंचा फोन आला आणि सासूबाई म्हणाल्या की मी पाय घसरून पडलेले आहे. म्हणाल्या की तुम्ही म्हणजे त्यांच्या मुलाला म्हणाल्या की पटकन तू ये, मला दवाखान्यात घेऊन जा. आणि त्यावेळेस आमची गाडी रहित झाली आणि आमची गाडी कॅन्सल झाली आणि आम्ही अक्कलकोटला जाण्याचं राहिलो. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं, मी खूप रडले, स्वामींच्या पुढे जाऊन रडले. स्वामींना म्हणाले, माझं काय चुकलं, मला तुमचं दर्शन घ्यायचं होतं, मला तुम्हाला पाहायचं होतं डोळं भरून, मग माझं काय चुकलं, मला तुम्ही का अक्कलकोटला बोलवत नाही? सतत काही ना काही अडचणी माझ्या पाठीमागे लावत असता. जेव्हा मी अक्कलकोटला जायला निघते त्यावेळेस तुम्ही काही ना काही माझ्या पाठीमागे लावता आणि मला येऊच देत नाही. खरोखरच मी खूप चुकीची वागतीये का, माझ्याकडून खूप मोठी चूक होतीये का, अशी मी स्वामींशी बोलत खूप रडले, खूप रडले. मनामध्ये असंच व्हायचं की मी स्वामींनी मला का बोलवत नाहीत, स्वामी मला अक्कलकोटला का येऊ देत नाहीत, असं मला सतत वाटायचं. आणि मी दररोज स्वामींना विनवायचे की स्वामी मला अक्कलकोटला बोलवा, मला अक्कलकोटला जायचंय, मला तुमचं दर्शन घ्यायचंय. आणि एके दिवशी असंच एके दिवशी रात्री झोपले असताना मला स्वप्न पडलं आणि मी तेथे अक्कलकोटमध्ये आहे असं मला स्वप्नामध्ये दिसलं. संपूर्ण स्वामींचं मंदिर, ते मठ आणि संपूर्ण संपूर्ण त्या मंदिरामध्ये मी हरवून गेले होते. आणि त्याच वेळी मला फोन आला आणि फोन आल्यानंतर मी सांगते की मला आता वेळ नाही, मी स्वामींच्या मंदिरात, मी अक्कलकोटला आलेली आहे, उद्या आल्यानंतर मी तुम्हाला फोन करते आणि आपण काय विषय आहे त्यावरती बोलूया. आणि त्यानंतर मी जागीच झाले. अशा पद्धतीचं मला स्वप्न पडलं. आणि ज्या वेळेस हे स्वप्न पडलं त्यावेळेस मला असं वाटलं की आता स्वामी मला नक्कीच अक्कलकोटला बोलवत आहेत. आणि त्यानंतर असं झालं की माझे मिस्टर म्हणाले की आपण असं करूया की दोघेच अक्कलकोटला एसटीने जाऊया, मुलांना घरीच राहू दे, आईजवळ ठेवूया आणि आपण दोघेच अक्कलकोटला एसटीने जाऊया. स्वतःहून मिस्टरांनी मला विचारल्यानंतर मी होकार दिला. अगोदरच मला अक्कलकोटला जायचं होतं. आणि त्यानंतर आम्ही दोघेही तयारी झाली, उद्या अक्कलकोटला जायचं. संध्याकाळी मी खूप आवरलं, खूप आनंदी होते, खूप उत्साह होता. स्वामींच्या आवडीचे बेसनाचे लाडू बनवले आणि लाडू देखील बांधून घेतले. स्वामींना नैवेद्य दाखवला आणि मी स्वामींसाठी लाडू घेऊन निघाले. आणि जात असताना काय झालं की ज्यावेळेस आम्ही दोघेही निघालो. ST देखील ST स्टँडवर पोहोचलो. ST देखील टाइमला आली आणि टायमिंगला ST आल्यानंतर आम्ही दोघेही STमध्ये चढलो. पण STमध्ये एवढी गर्दी होती की आम्हाला दोघालाही उभं राहावं लागलं आणि त्यानंतर आम्ही दोघेही उभे राहिलो. त्यानंतर पुढं थोडंसं गेल्यानंतर पुढच्या स्टॉपवर उतरल्यानंतर त्याच जिथे मी उभा होते त्याच सीट शेजारी तेथीलच एक मुलगी उतरली आणि त्या सीटवर तीन पॅसेंजर बसलेले होते. तर त्या सीटवर एक ते 35 ते 40 वर्षाचा एक तरुण म्हणजे व्यक्ती तेथे देखील त्या सीटवर बसलेला होता. आणि मी त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. कपाळी टिळा होता, गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ होती आणि चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं तेजस्वी चेहरा होता. अशा पद्धतीने म्हणजे मी एकदा पाहिलं तर मला असं वाटलं की तो म्हणजे व्यक्ती कोणी वेगळाच असेल, कारण जे नॉर्मल लोक असतात त्यांच्या चेहऱ्यावर एवढं तेज नव्हतं, परंतु त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर खूपच तेज होतं. तो व्यक्ती शांत बसलेला होता, कोणाशी काहीही बोलत नव्हता. आणि त्यानंतर एक मुलगी उतरल्यानंतर मी म्हणाले की दादा तुम्ही थोडं पलीकड सरका, मी इथे बसते. त्यानंतर मी त्या सीटवरती जाऊन बसले आणि सीटवरती बसल्यानंतर जी तिथे माझे मिस्टर माझ्या शेजारीच उभा राहिले. आणि त्यानंतर थोडा वेळ पुढे गेल्यानंतर कंडक्टर आले, कारण गर्दी खूप होती त्यामुळे कंडक्टरला आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागला. आणि त्यानंतर कंडक्टर म्हणाले चला तिकीट द्या. मग आम्ही आमच्या दोघांचं मिस्टरांनी अक्कलकोटचं तिकीट काढलं. तिकीट काढल्यानंतर पुन्हा त्या व्यक्तीला तिकीट मागितलं तर तो व्यक्ती काहीच बोलला नाही. तर तो कंडक्टर म्हणाला की तुमच्याकडे पैसे नाहीत का किंवा तिकीट काढलंय का? तर त्याने मान हलवली नाही. तर त्यानंतर तो व्यक्ती शांत बसला. त्यावेळेस कंडक्टर म्हणाला की तुझ्याकडे पैसेच नाही तर तू एसटीत कशाला बसला, तू प्रवास का करत आहेस, तू पटकन उतर खाली. तर त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला, शांतपणे त्या व्यक्तीने उत्तर दिलं आणि तो व्यक्ती म्हणाला की माझ्याकडे पैसे नाहीयेत. आता पैसे नाहीयेत म्हणल्यानंतर तिथे गोंधळ चालू झाला. कंडक्टरने एसटी थांबवली आणि एसटी थांबवल्यानंतर त्या व्यक्तीला उतरायला सांगितलं. त्या व्यक्तीला म्हणाले की तू आत्ताच्या आत्ता उतर. असे भोंदू लोक एसटीत खूप वेळा आम्ही पाहिलेले आहेत की मुद्दाम फुकट प्रवास करायचा आणि इकडून तिकडे जायचं आणि पैसे असून सुद्धा नाही म्हणायचं किंवा पैसे कोणी पाकिट चोरलं किंवा काहीतरी कारण सांगायची आणि प्रवास फुकट करायचा, असं अजिबात नाही, उतरायचं पटकन, असा वादावाद चालू झाला. त्यावेळेस तो व्यक्ती एकही शब्द बोलत नव्हता, शांत बसलेला होता. कंडक्टर एवढा बडबड करत होता तरी देखील तो एका जागेवर शांत बसलेला व्यक्ती होता. ज्यावेळेस मी माझ्या मिस्टरांना म्हणाले की हा व्यक्ती तर खूपच सज्जन वाटत आहे, त्याचबरोबर खूप शांत देखील वाटत आहे, या व्यक्तीचा स्वभाव किती चांगला आहे, गळ्यात माळ आहे, कपाळी टिळा आहे, चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं तेज आहे आणि हा व्यक्ती मला तर वाटत नाही की खोटं बोलत असेल म्हणून.
त्यानंतर तो व्यक्ती तरी देखील शांत बसलेला होता, कंडक्टरचा गोंधळ चाललेला होता. परंतु त्यानंतर माझे मिस्टर म्हणाले की कंडक्टर, तुम्ही कालवा करू नका, तुम्ही गोंधळ करू नका, मी त्या माणसाचं तिकीट काढतो. त्यावेळेस कंडक्टर म्हणाले, नको, अशी लोक खूप असतात, मुद्दामहून लोकांना लुटत असतात आणि पुढे जाऊन अशीच काहीतरी कामे पुन्हा त्यांना सुचतात, तर तुम्ही अजिबात सुद्धा त्यांचं तिकीट काढू नका, त्या व्यक्तीला आत्ताच्या आत्ता मी उतरवतो. तर त्यावेळेस माझे मिस्टर त्या कंडक्टरला म्हणाले की नको, हा व्यक्ती चेहऱ्याकडे पाहून खूपच सज्जन वाटत आहे, तर त्यावेळेस तुम्ही त्यांना एवढा त्रास देऊ नका, मी त्यांचं तिकीट काढतो. त्यावेळेस त्या व्यक्तीला विचारलं की दादा, तुम्हाला कुठे जायचं आहे? तर त्या व्यक्तीने सांगितलं की मला अक्कलकोटला जायचं आहे. त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी त्या दादांचं तिकीट काढलं आणि तिकीट काढल्यानंतर तरी देखील तो व्यक्ती एकही शब्द बोलला नाही, पूर्णपणे शांत बसलेला होता, ना हसला नाही ना बोलला नाही. आम्ही स्वतः त्यांचं तिकीट काढलं तरी देखील त्यांच्याकडे एक कोणतीही भावना नव्हती, ते एकदम शांत बसलेले होते. त्यानंतर अक्कलकोटच्या अगोदर एसटी वाल्यांनी स्टॉप घेतला, कारण एसटी अक्कलकोट पर्यंतची होती, त्यामुळे स्टॉप घेतला आणि त्यांनी सांगितलं की 10 मिनिटं कोणाला काही करायचं असेल, कोणाला बाथरूमला जायचं असेल किंवा कोणाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. त्यावेळेस एसटी 10 मिनिटे थांबली आणि त्यानंतर तेथे असणारे सर्वच पॅसेंजर खाली उतरले. आता जे ते आपापल्या मार्गाने काही ना काही करू लागले. त्यावेळेस माझे मिस्टर म्हणाले की चल आपण दोघे जणी जाऊ आणि उसाचा रस पिऊ. त्यानंतर आम्ही दोघेही उसाचा रस पिण्यासाठी निघून गेलो. त्यानंतर जो तो व्यक्ती होता, तो 35 ते 40 वर्षाचा व्यक्ती, तो देखील तेथे आला जिथे आम्ही उसाचा रस पिण्यासाठी गेलो होतो. तो व्यक्ती तेथे आल्यानंतर माझे मिस्टर म्हणाले की दादा, तुम्हाला उसाचा रस प्यायचा आहे का, मागवू का एक ग्लास तुमच्यासाठी? तर त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला, नको, तुम्ही माझ्यासाठी केलं हे खूप आहे. आणि त्यानंतर त्या व्यक्तीने खिशामध्ये हात घातला आणि 2000 रुपयाची नोट काढली आणि माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये ठेवली. त्यावेळेस आम्ही विचार केला की या व्यक्तीकडे तर एसटी मध्ये तिकीट काढण्यासाठी पैसे नव्हते आणि आता चक्क 2000 रुपयाची नोट बाहेर निघाली, म्हणजे हे काय? त्यानंतर माझ्या मनामध्ये खूपच प्रश्न निर्माण झाले आणि त्यानंतर मला राहवलं देखील नाही. त्यावेळेस मी त्या दादांना विचारलं की दादा, तुमच्याकडे तर एसटी मध्ये तिकीट काढण्यासाठी पैसे नव्हते, मग आता तुमच्याकडे हे 2000 रुपये कुठून आले? तुम्ही एसटी मध्ये का म्हणाला की माझ्याकडे पैसे नाहीयेत?
त्यावेळेस ते दादा म्हणाले की असतात काही असे प्रश्न. त्यावेळेस त्यांनी ती 2000 रुपयाची नोट माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये ठेवली आणि म्हणाली, तुम्ही दोघेही खूप भाग्यवान आहात, खूप प्रामाणिक आहात. अशी लोक खूपच तुरळक ठिकाणी भेटत असतात. तुम्ही मला मदत केली आणि तुम्ही खरोखरच खूप प्रामाणिक आहात, म्हणून तुमच्यासाठी ही 2000 रुपयाची नोट बक्षीस म्हणून. आणि त्यानंतर ते आम्हाला म्हणाले की आपला प्रवास इथपर्यंतच होता आणि तेथून ते व्यक्ती निघून गेले. आम्ही दोघेही खूप विचार करत होतो की जो एवढा तेजस्वी, कपाळी टिळा, गळ्यामध्ये माळ असणारा व्यक्ती एवढा शांत, कधीही कोणाशी एक शब्दाने देखील बोलला नाही आणि तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणीही नसून साक्षात स्वामीच असतील. कारण स्वामींनीच आपल्याला दर्शन दिलं. कारण माझ्या मनामध्ये स्वामींना भेटण्याची खूप आस होती. मी स्वामींना सतत म्हणायचे की मला तुम्हाला पाहायचं आहे, मला कोणत्याही रूपामध्ये या आणि मला दर्शन द्या, अशी मी स्वामींना सतत म्हणत होते. आणि नेमकं माझ्याबरोबरच स्वामी प्रवास करत तिथपर्यंत आले आणि मला अक्कलकोटच्या अगोदरच तिथे 10 मिनिटं अगोदर थांबल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आपला प्रवास इथपर्यंतच होता आणि त्यानंतर स्वामी तेथून निघून गेले. मित्र आणि मैत्रिणींनो, मी स्वतःला खूपच भाग्यशाली समजते की स्वामी हे मला प्रामाणिक म्हणाले. त्याचबरोबर मला 2000 रुपयाची नोट त्यांनी बक्षीस म्हणून माझ्या प्रामाणिकपणावर दिली. मित्र आणि मैत्रिणींनो, ती नोट मी अजूनही माझ्याजवळ तशीच जपून ठेवलेली आहे, कारण हा स्वामींनी मला दिलेला आशीर्वाद होता. मी केलेली सेवा स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचली, म्हणून तर स्वामींनी माझ्याबरोबर प्रवास केला आणि त्यानंतर आम्ही अक्कलकोटला गेलो. अक्कलकोटमध्ये देखील स्वामींचं खूप चांगल्या पद्धतीने दर्शन झालं. मी तिथे देखील त्या व्यक्तीला शोधलं, परंतु तो व्यक्ती मला तेथेही सापडला नाही. आणि त्यानंतर मी आणि माझ्या मिस्टरांनी स्वामींचं खूप डोळ्यामध्ये बसेल एवढं भरपूर दर्शन घेतलं, मनसोक्त दर्शन घेतलं. त्याचबरोबर तो प्रसंग मी कधीही विसरणार नाही, कारण तो तेजस्वी चेहरा खूपच भाग्यवान लोकांना दिसला असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, हा चेहरा खूपच तेजस्वी होता, खूपच एवढा असा वाटत होतं की तो एखादा नॉर्मल व्यक्ती नसावा, एवढा तेजस्वी चेहरा होता. कपाळावर टिळा, गळ्यामध्ये माळ, खूपच छान. आणि मला देखील खूप म्हणजे भावूक वाटला, कारण ज्यावेळेस मी पहिल्यांदाच त्या चेहऱ्याकडे पाहिलं होतं त्यावेळेसच मला असं वाटलं होतं की हे कोणीतरी वेगळंच असेल आणि नेमकं त्याच पद्धतीने सिद्ध झालं. ते साक्षात श्री स्वामी समर्थ होते आणि स्वामींनी मला दर्शन दिलं. अक्कलकोटला पोहोचण्या अगोदरच स्वामींनी मला दर्शन दिलं. त्यासाठीच मी मला आणि माझ्या मिस्टरांना आम्ही दोघेही खूप भाग्यवान स्वतःला समजतो की स्वामींनी आम्हाला दर्शन दिलं आणि स्वामींनी आम्हाला प्रचिती दिली. तर हाच अनुभव होता अक्कलकोटला जात असताना मला मिळालेला हा अनुभव. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझा अनुभव कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर माझा अनुभव एवढाच होता. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंना अशा पद्धतीने अनुभव आला कारण या ताईंच्या मनामध्ये आस होती स्वामींना भेटण्याची. त्या ताईंना सतत वाटत होतं की स्वामी मला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्कीच येऊन दर्शन हे देणार आहे. ह्या ताईंच्या मनामध्ये होतं आणि ते सतत विनवायची, कारण खूप दिवस तिला अक्कलकोटला जायचं होतं, परंतु तिला योगच आला नाही, म्हणजे तिला स्वामींनी बोलवलंच नाही. स्वामींचं देखील नियोजन असंच होतं. स्वामींनी ठरवलं आणि त्यानंतर तिला बोलवलं आणि बोलवल्यानंतर स्वामी तिच्या बरोबर अक्कलकोट पर्यंत आले आणि त्यानंतर तिला ती जी तिच्या मनात इच्छा होती स्वामींना भेटण्याची, ती इच्छा देखील स्वामींनी पूर्ण केली. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्हाला भगवंताची ओढ लागते त्यावेळेस भगवंताला देखील तुमच्या जवळ यावंच लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव अशा पद्धतीने होता. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही मनापासून भक्ती करा, तुम्हाला देखील अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे माझे शब्द आहेत. फक्त निशंक मनाने, निस्वार्थी मनाने भक्ती करायची आहे. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा अनुभव देखील सर्वांच्या समोर मांडला जाईल, कारण तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्कीच शिकायला भेटेल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही नक्कीच तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.